तेच मोजू राहिली चार बार. गरजच नाही ना. आपण काय करायचं, आपली पोट टाईट ठेवायची. दोरा लूज झाला की लेकरं वडते, तर लेकराचं काय आता.
दादा मंगाच म्हणे.
पण या रोड नको बाळा.
काही नाही, काही नाही.
पदक कुठे गेलं?
काय नाही.
तेच नाही भेटायला.
पदक आई तुझ्या साडी झटकून पाहिजे तुझी एकदा.
एकदा तिला साडी झटकून बघा बरं का.
हे गप्प बस, जाऊ दे रोहिणी, तुम्हाला मी पाहत नाही म्हणतील पण.
पूर्ण अशी कशी पात नाही येडी.
हे मोज ना आधी रोहिणी किती हरपले पाहू ना.
मोदी पहिले
काहून केलं परी तू असा? हा
आई याची खालीच गेली म्हणून
बोल तू, मोदी किती येतं पहिले.
पहिले काय झालं का आई?
अरे काय बाप्पा,
देवा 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 देवा, तुम्हालाच पटतं रे बा. काय केलं तू? पाय पोट तोडली पाय आईची, सगळ्या मनी हारून गेली आईची पोटचे.
सारखं उठा
तुम्ही
आणि बघू नको कशी नको बघू मग मनी हरले काय करायची ग?
अरे सोड सोड का सोड.
येडे.
त्यात नाही.
मग
त्याच्यात तीन काढ बत्तीस होते बत्तीस.
किती मनी होते मग तुझ्याकडे किती आहे?
मोजलेच नाही, मोज बरं रोहिणी. एक पदक पुरा गेला हे.
तू काऊन रडते आता?
कशी वडली ती ना? हा
मग सगळीकडे फिरले.
हो, तिने एक पदकच घातलं नाही पूर्ण.
जाऊ दे रोहिणी, तुम्हाला मी पाहत नाही म्हणतील पण.
अशी कशी पात नाही येडी.
हे मोज ना आधी रोहिणी किती हरपले पाहू ना.
मोदी पहिले
काऊन केलं परी तू असा? हा
आई याची खालीच गेली म्हणून.
बोल तू, मोदी किती येतं पहिले.
पहिले मोज मनी किती आहे, किती राहिले, किती गेले.
हम्म
पा वर्णात पडलं असेल तुझ्या एखादा बरं.
हो दादा, अरे दादा
पाच सहा सात आठ नऊ एक टाकलं दहा
ए परी शांत बस ना परी.
तुम्ही
तिनं पोट तोडली आहे ती. हा
सगळे मनी पडलेत बघा.
बारा तेरा चौदा पंधरा सोळा चार मणी पाहिजे.
कधी
किती पाहिजे
चार मणी.
एक नाही जायचं
शपथ आई, कसं फाटली ना.
शोधा आता, चार मनी हरवले तुमचे. बस झाले बाई.
आणि हे त्याच हे आई पत्ता
नाही काय नाही करत.
बरं नाही पाहत काकू, नाही पाहत काकू, नाही पाहत काकू.
पत्ता आहे ना
नाही
बाई. मंगळसूत्र बी हरवलं,
हा
पत्ता सगळंच गेलं सगळं ते
मंगळसूत्र हरवलं.
कुठं पडलं?
ह्याच्यातच बघणं लागेल शंभर टक्के.
नाही, कुठं गेलती?
नाही नाही, एवढा खाली नाही गेलं.
आई थांब एक मिनिट का.
तिकडे गेलती,
हिनं तोडलं ना इथं.
तिकडे तुमच्या तिकडं ते त्याला
मी तिकडे गेलीच नाही, मी तिकडे.
नाही ना, तिनं आता वडली ना दादा.
चाललं ते म्हणते तिकडं
अगं तू शांत बस, तुला काय झालं?
पेन बी घातलेला आहे, पेन बी त्याच्यात.
याच्यात याच्यातच पडलं.
रडू नये, रडू नये.
पोरीचा वेगळाच आहे बाई. हे एक सूत्र
आई पेन दे, पेन दे तिला, तिला पेन दे, दे दे तिला पेन, पेन दे का बाई. ओरडू नको बा, बाळा प्लीज ओरडू.
काहून इतकं काहून ओरडायला
इथं
काय रे बाबा हिचा पुरीचं.
बस ना शांत धर.
आणखी पेन तुझी हा तर बस का.
खेळवायचं ती पोरगी.
यांचं किती अवघड झालंय बघा मित्रांनो. गेलं सोन्याची पोत हरवून, काय नाही तर. बघा शोधा आता.
कुठं वरे तिकडे तिकडे वर
अवघड आहे. सरकवून वाटत
तुम्हाला लागल लागून पाय लागून खालू.
थांब परी, या रोड नको बाळा.
नाही, काही नाही, काही नाही.
पदक कुठे गेलं?
काय नाही.
तेच नाही भेटायला.
पदक आई तुझ्या साडी झटकून पाहिजे तुझी एकदा.
एकदा तिकडे साडी झटकून बघा बरं का.
हे गप्प बस.
हे याच्यात आहे.
ती जाऊ दे म्हणते, कुठे जाऊ दे म्हणते बाय ती म्हणती.
कोण?
कुठं जाऊ द्यायचं तुला तर?
रोहिणी.
त्या दिवशी माझी ओढली होती.
हा ना,
हे बघ हे.
हा परी अशी ओढती.
हे पदक सापडलंय आईचं.
अजून का बाई?
चार मणी.
चार रुपये चार महिने.
मनी एक तिथं भेटला, बाकी कुठं पडली देवा.
चार मणी गायब झालेत मित्रांनो. या पोरीने चार मणी हरवले. दोन एक हजारचं आहे का नुकसान आता? हम्म
वरती वरती सोन्याचा भाव कमी नाही झालेला
कुठं कुठं असेल बाई? त्याच्या खाली पाहा चार.
आई ते हे उचलते, हे उचल, दम्मान उचल, दम्मान झटक त्याला,
दादा पाहिजे वरणात जाईन तुमच्या एखादा.
दम्मान झटक.
किती?
व्हॅक्युम क्लिनर पण नाही घरी, ते काढायला असतं तर
कोण खाला का त्याला?
आहे ना, आहे ना. सोप्यातून येईल का
मोज मोजभर सोळा मणी, बत्तीस मणी
त्याच्या अंगात असेल बाय.
बघा बरं सांगितले. आता एक मला सापडला, एक टायर टाकला मी.
मणी.
बघा हे असं काही आहे, यांचं सोन्याची पोत तुटली, आईची तोडली पोत मंगळसूत्राची आईच्या गळ्यामध्ये, आणि मनी गेले हरवून. काय करा सांगा?
हा
बस आता बोंबलत. किती नुकसान झालंय आता? माझा भात पण तसंच खायचा राहिला, जेवण पण राहिलंय.
जेवण करता करता पोरीनं असं केलं.
नाही तर काय,
देवा.
आई तेच मोजू राहिली चार बार. गरजच नाही ना. आपण काय करायचं, आपली पोट टाईट ठेवायची, दोरा लूज झाला की
वर वर पाहिला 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 सोन पाहिला
दादा मंगाच मणी.
लेकरं वडते, लेकराचं काय आता.
लागल. बस.
तोही पोत आहे का? तिघींच्या पोती सारखेच झाले आता. कस काय वडली माहिती नाही का? पहिली तुटली होती
नाही नाही.
त्या दुपार तिला मी दुपार म्हणते तुटून म्हणून म्हटलं मला डोळे आजची गोष्ट आहे दुपारची.
का? माय लेकीच नाव बदनाम करायली
हम्म.
हा हा ती तुटते मला आज नक्की.
तुम्ही. आज म्हणले ना आज तुटली. तू काऊन केलं परी असं?
नाही म्हणते.
तू का केलं असं?
फक्त झाडू मारताना लक्ष ठेवा की दिसलं पाहिजे म्हणून.
आता काय दिसतं बाई, गेले गेले आता.
नाही तरी झाडू मारताना थोडं
पाच पाहिजे, पाच. पाच मणी पाहिजे.
इकडे आहे का?
नाही नाही
एवढं नाही, एवढ्या एरियातच येते.
नाही,
इकडं नाही.
एक मणी तिकडे गेलता.
याच्या खाली गेले असं नाही तर
हा, त्या खालीच आहे आता दादांना जेवण.
एकूण सोळा आणि एकूण सोळा, सोळा दोन बत्तीस ना, पाच पाहिजे.
बघा आता परत एकदा मोजा लागल्यास.
काय काय किती?
आईचं कन्फर्म नाही.
कोमल ते याच्यात पाय बरं ते वरणात.
माझ्या वरनं
हे बघ, माझ्या वरणात एक मणी आला पाहायचा. हे बघ.
तो हे आहे तो
नाही रे.
हा पण ते ते बी तर पोटात जाईल ना माझ्या.
नाही
आणि मग पाच पाहिजे.
हे उचल ताट, ताट उचल, ठेव खाली.
सोन्याचा पाहिजे.
वरण असं चिवडणं असं असं.
नाही का वरण नको चिडो होय तिकडे, उठा इथून.
मी नाही चिडत.
काय लावलं यांनी? आई ते गिळलं जाणार नाही, तुला माहिती का?
कोणा
गे- खायला गेलं तरी गिळलं जाणार नाही.
हम्म.
सव्वीस सत्तावीस सत्तावीस आहे मणिपूर्णी.
सत्तर आहे का?
सत्तावीस
बत्तीस पाहिजे.
काय गेले पाच.
पाच ना मग पाच ना.
पाच मणी हरवले.
शोधा आता कुठे गेले तर मग.
कोणाच्या वर्णात पडले, कशात पडले काही काय.
दहाच्या वरून का दहा खाल्ला काय तुम्ही? <laughs> दहा जेवण पण केलं, खाल्ला काय दहानी?
दादाचं वरण
तिकडे जाऊन एकदा बघा ब्लाऊज.
काय बरे
जा ना.
हे कपडे का
नाही नाही.
नाही पडू शकतो कशा सांगता येत नाही.
कपडे काढ. हात
हे पण काढू.
काढ त्यांना, नाही खायचं त्यांना.
हात दाखवून
ते काय सोनं चेक करायसाठी नाही का काढायला लागले.
काही नाही.
नाही, मला तर रसासोबत खायचं असेल त्यांना.
काही नाही राहिलं तिथेच, काही नाही दाखवत.
बसा आता बोंबलत,
काय काय ते ते
आता बोंबलत बसा. आता सोन्याचा भाव चालू आहे चौऱ्याहत्तर हजार रुपये.
एवढं काय भे लागतं जीवापेक्षा काय मोठं आहे का त्यांचं?
मग जेव्हा मग सुद्धा सोडून काय शोधायला लागले तुम्ही? सोडूच नका. मस्त पोत मस्त पोत तोडायची अशा फेकून द्यायच्या, काहीच वाटत नाही तुम्हाला तर.
हे त्यांचं मन तसं तोडलं असतं मग राहिलंच नसते.
हा
काही बोलतात ते मनी नाही धानी नाही, तिने आबीनं कोडली ती तुटली.
काय बोला ना काय नाही तुम्हाला आता, अवघड काम आहे.
हा ती तोड आता.
आहे ना मॅडम? हां ते वरती आहे, ती वरती का?
पैसे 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 अंगात पकडा चड्डी पाय चड्डी घाला असून.
आई परीच्या अंगावर पाय चड्डीमध्ये एखादा
चड्डी पाय चड्डी चड्डी पाय चड्डी चड्डी
उडी मारला, ते उडी मारला.
कोमल, ते वमान तुला पोत आणली होती ना,
खुर्ची ती.
हो.
ते रात्रभर घालायला चांगलं.
काय होईन रात्रभर नाही घातली तर
नाही नाही, मी जेवत नाही मग ते मंगळसूत्र नाही.
मंगळसूत्र जेवण तर म्हणते. पाहो मित्रांनो,
मग तुला काय बघ नवरा येते. दादा हे स्वतःचे नको काढते, मी तीन काढले स्वतःचे.
काय
दे तिला अभ्यास करायला दे, चांगला अभ्यास केला तिने आज, मस्त अभ्यास केला तिने.
कोणता अभ्यास देऊ का बरं?
तिनं अशी कशी ओढली आहे तुमच्या अंगावरली पोत?
अगं इथं एक काय तर दिसतंय.
तोडली ना ग ती ना,
कशी?
कुठं आहे?
तिला काहीतरी पाहिजे होतं.
हा तो हा तो म्हणून
जाऊ दे आता.
कुठं आहे?
हा तो तुम्ही तुम्ही हात तिकडे करा. नाही का?
नाही ना.
<laughs> काय जास्त दिसायला काय कोमल?
नाही हो. तसं दिसला आता.
मग
तुम्ही काय प्रत्येक गोष्ट मा गलतीच काढायची का?
गोळ्या का
गलती नाही काढायला बाई, लय विचार विचारायला लागलोय आता.
नाही रे बघितली.
मला जेवण करू देता कसं ग बाई?
कारण
जेव जेव जेव.
माझ्या भाजी असलं मी देणार नाही, मी खाऊन घेणार आता.
खा मग, खा मामा.
बाई
अरे सापडलं.
माखा जेवला का रे? हा का?
तिकडेच गेले आहे तिकडे
किती राहिले आता?
का बरं
शंभर टक्के.
किती राहिले?
त्याने असा हात केला.
किती राहिलेत? माराय झाडू एक अजून, दमाने मार.
चालेल.
त्याला दुधीवर शिकायला.
चार राहिले अजून मित्रांनो.
दे तिच्या हातात ना.
काय झामलू राहिले आणि काय नाही. चला उठा, जेवण करा चला.
जेवत नाही भाऊ बाई, चार वेळा सापडले.
चार महिने मला सापडल्याशिवाय जेवत नाही म्हणते मित्रांनो ही बाई.
आई थोडं लांब घाला नाही.
ते माहितीये का, मानवऱ्यानं माहिती कष्ट केले ते म्हणेले.
आई इथून द्या, मी इथून घालते.
हम्म टेंगे टेंगे
म्हणजे पहिले जेवण करून घ्या पहिले, बाद म्हणून पूर्ण जाऊ दे.
आता मी जेवण करतोय ना रोहिणी, थांब ना जरा आता, झाडू मारती बाई.
नाही झाडू
जेवण करून घ्या पहिले, चल.
एवढं एवढं लांब जाणार नाही ते,
हा पाच.
मग आता कुठे गेली?
जवळपास अजून कुठतरी. किती काय विचार आहे काय?
त्याच्यात बघितलं मी, त्याच्यात नाही पाहिलं.
हा हा.
पहिले जेवण करतो, चल पहिले.
नाही हो रामाई, गॅस चालू आहे, भाकर जळाली.
मग सांगतो
भाकर जळाली यांची, भाकर जळाली.
एक साइड एक साइड गेली.
बंद आहे गॅस.
नाही तरी एक साइड गेली. मगच पाहिलं मी
काय जी तोच बंद केला का?
तो बंद करून
भाकरीची.
आई तुम्ही काय केलं
हा.
एक साइड एक साइड गेली मी म्हणते ना.
भाकरीचा?
त्या सापडत घेत माझ्या आता पुरे यात पडलं सापडलं.
आण बाई भाकर आण दाखवायला. हे हे बघा भाकर पूर्ण जळाली एका साईडने यांच्या सोन्याच्या नादात. कोण खाणार ती भाकर आता?
पाहू दे पाहू ना रोहिणी.
दाखव रोहिणी आईला.
वरचा पोपडा काळा झाला सारा.
ते काढून फेकी ते उभं
ती बरी गेलती का तिकडं?
आई अब्बा,
मस्त झाली हा. हा
शेवटी कोणाचे काकाच खाणार आहे.
हे हिला घाण आहे का?
कशाला ग?
ते मस्त झाली.
हा शोधा शोधा शोधा, कुठे गेले शोधा. चला मित्रांनो, तुम्हाला काय करतो आम्ही आता, हे सापडले ना पुढच्या व्हिडिओमध्ये सांगतो काय, तोपर्यंत बघा आता काय होतंय. तर जाऊ दे आता.
सगळी अपडेट देत.
देऊ का ते?
हा नाहीतर काय नाही का,
ते तुम्ही त्यातच ठेवलं ना का वरती ठेवलं? ते आणलं.
आई नशिबाने ते भेटणार बी नाही आता. कशात गेली आणि काय गेले आता ते.
बाहेर पडले असं नाही तर.
नाही ना,
बाहेर नाही गेलणार रे भूमी.
एक नंबर.
इतक्याच जागी बसलेली आई.
इथून एवढे चक्कर मारले ते
ठेवू घ्या चिकन तुझं म्हणतो पहिले.
साडे दहा वाजले.
चला करू जेवण मी आता.
हो.
माझं जेवण थांबून राहिलं पंधरा मिनिटापासून तुमच्या मनीच्या नादामध्ये. मग तर पोट बी भरलं, मला पाणीच द्या डायरेक्ट, जाऊ दे.
तुम्ही असं हात करून धरलाय असं.
तीन
तर हे बघा, हे तीन माझ्याकडे होते ते मनी.
सव्वीस आणि तीन
एकोणतीस.
एकोणतीस तरी एक गायब आहे. एकोणतीस काय लागा, चार पाहिजे होते ना,
तीन पाच तीन
सव्वीस.
एकतीस झालेत ना, एक पाहिजे आता.
आई म्हणते बत्तीस होते.
बत्तीस होते.
हा ना, मग सव्वीस होते ना, सव्वीस एक सापडला ना, टाकला नाही त्यामध्ये तो.
हा सत्तावीस.
सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस, तीस, एकतीस, बत्तीस, दोन किंवा एक राहिला असेल.
एकच राहील.
तर हे मनी माझ्या हातात होते तीन, इकडं आले ते माझ्या ताटात, मी लगेच उचलून घेतले त्याला.
पाच सहा
बेजार.
तरीच मला या माणसाने हात करून धरलाय आज.
नाही दादाच्या पोटात गेली काय
गेले बी असं
वाटत मला.
दादाच्या पोटात गेले म्हणते रे बाप्पा हे.
कारण दादा ते ताटलं जवळ होत.
इथं होत जरा.
दे थांब तिकडे थांब, बाहेर बाहेर थांब.
अठ्ठावीस अठ्ठावीस आहे रे, अठ्ठावीस आहे, अठ्ठावीस तीस एकच झाला मला ते नाही का?
हा ते सोन्याची पोत तुटली तिची, तर मनी हरवलेत.
अठ्ठावीस आणि तीन
तोडली पाहिजे
एकच आहे.
म्हणजे मनी भेटणार नाही.
दे चिकन दे.
नाही, बाहेर थांब, बाहेर काका ठेव बाहेर.
आई, तुला बघ खायला काय आणलं.
ये इकडे चल, ये घे.
काही चाल नाही ना उगाच.
तीन मणी द्यायचे का?
मग
धर मग.
पोळी आहे का?
तीन एक दोन
तरी एक मणी गायब आहे.
दे इकडे.
हां, काय आणलं काकाने? काय आणलं? डोसा. आपल्या पप्पांनी ठेवला रात्री डोसा. जेवण करते का? तर हे बघा, हे असं काय आहे आणि एक मणी सापडेल. एक मणी सापडल्यावर आम्ही नक्कीच तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवू, नाही का? तरी आईची पोत तुटलेली जाता, जाऊ द्या, काय करणार.
नाही, आता लय दिवस झाले ना त्याला गाठ गाठावं लागलं.
हां, मग ते आता मला मला भात बी खायचा नाही कोमल, मला थोडं रस्सा ना आता.
एक मन कमी झालं.
माझी भूक मोड झाली. हा भात तू तुला जमत नाही ना खायला?
मग भात जमला असतं तर मग खा ना हळूहळू. आहे अजून हे जेवायची बाकी आहे. जेवा आता.
कमाल आहे हो तुमची.
तिकडे बघ, तिकडे बघ.
आता किती रे? अरे उचल हाताने, हाताने उचल, सांडून दे सगळं ती. प्लेटात आण तिला, प्लेट आण, प्लेट आण. उठ उठ लवकर, उठ परी.
प्लेट प्लेट आहे चार.
अगं उठ ना, प्लेट आण, सगळे कुटाने तर करून ठेवती तू. चल.
तुला रिकामे उद्योग करायची सवय परी, जे नाही म्हणलं ते आणि बोलले की मग बसती बोकळ एवढे जोर जोर रडत.
पाय बरं मग.
जाऊ दे ना, गेला तर गेला. घरातच आहे ना, घरातच आहे ना.
ती मनी जमायला लागली, ती मनी सापडल्याशिवाय जेवण बी करत नाही ती. कोमल, तुझी पोत दे बाई तिला.
एवढा जीव आहे का तर सोन्यामध्ये?
जाऊ दे ना, एक झालं गेलं तर काय वेळ आता.
हा,
हा?
मला वाटतं माझ्या खाली एखाद्या वेळेस आला असेल नाही तर.
जीवापेक्षा जास्त आहे का सोनं?
उठ रे भाऊ जसा.
आता मग एकदा जेवायला बसलोय आहे, आता मला परत उठायचं
उठले होते ना ते.
पाय तिला, म्हणजे जेवणापेक्षा ते
येईल.
एक मणी का दादा पोटात गेला काय
महत्वाचं आहे.
हां,
चुकता सुद्धा.
हा,
अवघड काम आहे बाबा.
हा.
जेवणापेक्षा ते सोनं महत्वाचं आहे तिला.
होय आई, एक मणी दादाच पोटात गेला का चुकता चुकता.
हम्म.